तिच्या एकटेपणाची सुरुवात झाली जेव्हा तिचा नवरा देशाबाहेर गेला. पण तिच्या मनातील रिक्तता मात्र अशा व्यक्तीने भरून काढली ज्याचं आयुष्य पुढे तिच्या आयुष्याशी अनपेक्षितपणे गुंतणार होतं, याची कल्पना अपूर्वाने केली नव्हती. ही कथा आहे अपूर्वा, वय पंचवीस, हिची. मुंबईतील एका मोठ्या I T कंपनीत ती टीम लीड म्हणून काम करत होती. अपूर्वा सुंदर, आत्मविश्वासी आणि मेहनती होती. तिच्या कामातील समर्पण सगळ्यांसाठी प्रेरणादायी होतं. तीन वर्षांपूर्वी तिचं लग्न झालं होतं. तिचा नवरा अमेय एका स्टार्टअपमध्ये काम करत होता आणि दोन महिन्यांपूर्वी कामानिमित्त अमेरिकेत गेला होता. अमेरिकेतील त्याचे व्यस्त वेळापत्रक आणि वेळेतील फरक, टाइम डिफरेन्स, यामुळे त्यांचे बोलणेही कमी झाले होते. एकाएकी आलेलं एकटेपण आणि शांत घर हळूहळू तिच्या उत्साही मनात अस्वस्थता आणि एक पोकळी निर्माण करू लागलं. कंपनीच्या कामामुळे ती गुंतलेली राहायची, पण आठवड्याच्या शेवटी येणारी घराची शांतता तिला अधिक खायला उठत होती. कंपनीत तिचा वरिष्ठ अधिकारी होता श्री अविनाश कुलकर्णी, वय बावन्न. अनुभव, संयम आणि माणुसकी हे त्यांचं वैशिष्ट्य. अविनाश नेहमीच अपूर्वाला केवळ एक कर्मचारी नाही, तर आपल्या टीमचा महत्त्वाचा आधारस्तंभ समजत आणि तिच्या कामाचं मनमोकळेपणाने कौतुक करत. त्यांचा स्वभाव इतका आश्वासक होता की अनेकजण त्यांना मेंटोर, मार्गदर्शक मानत. एक दिवस महत्त्वाची मीटिंग संपल्यानंतर अविनाश यांनी तिला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. अपूर्वा, तू सध्या थोडी शांत आणि कामात हरवलेली दिसतेस. घरी सगळं खरंच ठीक आहे ना? त्यांच्या बोलण्यात खरी काळजी होती. अपूर्वा क्षणभर थांबली. नेहमी आत्मविश्वासाने बोलणाऱ्या तिच्या डोळ्यात आज पाणी तरारलं. तिने कशीबशी भावनांना आवर घालत उत्तर दिलं, सर, अमेय अमेरिकेत आहे आणि मी इथे एकटी. दिवसा काम असतं, पण रात्रीची शांतता असह्य होते. मन स्थिर राहत नाहीये. अविनाश यांनी कोणताही उपदेश न करता तिच्या खांद्यावर अगदी वडिलांच्या ममतेने आश्वासक हात ठेवला. मी समजू शकतो. तू खूप सक्षम आहेस. हे काही दिवस तुझ्यासाठी कठीण आहे, पण तू पार पडशील. मी इथे आहेच तुझ्या पाठीशी. कधीही काही वाटलं तर कामाव्यतिरिक्तही बोलू शकतेस. त्या शब्दांमध्ये एक आत्मीयता आणि अटकेपारची समजून घेण्याची भावना होती. अपूर्वाला त्यांच्या त्या स्नेहाचा आणि आधाराचा स्पर्श स्पष्ट जाणवला.
पुढच्या काही दिवसांत अपूर्वा पुन्हा कामात गुंतू लागली, पण ती पोकळी हळूहळू भरली जात होती. तिच्या मनात अविनाश यांच्याबद्दल एक वेगळीच जाणीव निर्माण झाली होती, आदर आणि ओढ यांच्या सीमेवरच, केवळ आपलेपणाचं काहीतरी. एक सायंकाळी प्रोजेक्टचं महत्त्वाचं रिस्क अनालिसिस रिस्क अनालिसिस पूर्ण करण्यासाठी ते दोघे ऑफिसमध्ये थांबले होते. प्रोजेक्टची डेडलाईन डेडलाईन जवळ असल्याने दोघांचीही धावपळ सुरू होती. अचानक शहरभर वीज गेली. एसी आणि संगणक बंद झाले आणि इमारतीत घनघोर अंधार पसरला. अपूर्वाला लहानपणापासून अंधाराची भीती वाटायची. ती किंचित दबकली. अविनाश जवळ आले आणि म्हणाले, अपूर्वा, घाबरू नकोस. काळजी करू नकोस, आपल्याजवळ बॅटरीचा प्रकाश आहे. आपण इथेच बसू थोडा वेळ. लाईट लवकरच येईल. त्या मंद प्रकाशात त्यांनी एकमेकांशी मनमोकळं बोलायला सुरुवात केली. औपचारिक कामाच्या गप्पा सोडून त्यांनी आयुष्य, संघर्ष, हरवलेले बालपण आणि एकटेपणा याबद्दल बोलले. त्या संभाषणात दोघांनी एकमेकांचा नवा चेहरा पाहिला, माणुसकीचा, संवेदनशीलतेचा आणि आधाराचा. अविनाश यांनी अपूर्वाच्या व्यक्तिमत्वाला वेगवेगळ्या प्रकारे हाताळले आणि सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सुरुवात केली आणि तिला न सांगता तिच्या जीवनात रंग मिसळले. त्या गोड क्षणाने त्यांच्या नात्यात एक नवं आणि भावनिक वळण मिळालं. ते नातं आता केवळ बॉस-कर्मचारी असं राहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी दोघांमध्ये एक वेगळीच, न बोलता तयार झालेली समजूत निर्माण झाली. अपूर्वाला आता असं वाटत होतं की तिच्या आयुष्यातला एकटेपणाचा अंधार थोडा कमी झाला आहे. अविनाश सुद्धा तिच्या आत्मविश्वासाचा आधार आणि दिवसातील एक आल्हाददायक विचार बनले होते. काही दिवसांनी ते दोघं एका महत्त्वाच्या क्लायंट प्रेझेंटेशनसाठी क्लायंट प्रेझेंटेशन ऑफिसच्या कामानिमित्त बंगळुरूला गेले. रात्री प्रेझेंटेशनची तयारी झाल्यावर अपूर्वा हॉटेलमध्ये एकटी असताना तिच्या नव्याची, अमेयची आठवण आली. तिने सहज म्हणून त्याच्या सोशल मीडियावर नजर टाकली. तेथे पाहिलेल्या एका फोटोने तिला हादरवून टाकलं. अमेय एका महिलेसोबत हसत उभा होता, हातात केक आणि caption, Celebrating our first wedding anniversary, Mister Missus Kulkarni. Apurva थक्क झाली. मिसेस कुलकर्णी? तिने फोटो झूम केला.
त्या महिलेचा चेहरा तिच्या ऑफिसच्या बॉस अविनाश कुलकर्णी यांच्यासारखा दिसत होता, पण ती स्त्री होती. नाव कुलकर्णी वाचून तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिने ताबडतोब अविनाश यांना फोन लावला. तिचा आवाज थरथरत होता. सर, तुमच्या जुळ्या बहिणीचं नाव काय आहे? मीनल. का विचारतेस? त्यांनी शांतपणे उत्तर दिलं. आणि तिचं लग्न झालं का? नाही, ती अविवाहित आहे. अपूर्वाने तो फोटो त्यांना व्हॉट्सॲपवर पाठवला. काही क्षणांनी अविनाश यांचा आवाज पूर्णपणे बदललेला होता. त्यात एक न बोललेली वेदना होती. ही मीनल नाही. ही माझी दुसरी जुळी बहीण आहे, माधवी. त्यांचा आवाज कंप पावला. माझ्या कुटुंबाला वाटत होतं की ती हरवली, ती मेली. पण ती जिवंत आहे. आता सर्व चित्र स्पष्ट झालं. अमेय, अपूर्वाचा नवरा, अमेरिकेत अविनाश यांच्या जुळ्या बहिणी माधवीसोबत लग्न करून राहत होता. म्हणजेच अपूर्वा आणि अविनाश यांच्या आयुष्यातील ओढ आणि आधार यामागे केवळ बॉस-कर्मचारी नातं नव्हतं, तर सख्ख्या नात्याची आणि फसवणुकीची एक अतर्क्य गाठ दडली होती. त्या क्षणी अपूर्वा पूर्णपणे निःशब्द झाली. तिच्या आयुष्यातील सगळ्या भावना, अमेयवरील प्रेम, अविनाशवरील विश्वास आणि फसवणुकीचं दुःख एकत्र कोसळल्या. त्या रात्री तिला उमगलं की कधी कधी नात्यांच्या सावल्या आपल्यालाच ओळखता येत नाही आणि सत्य इतकं भयानक असू शकतं. आता प्रश्न फक्त एकच होता. अपूर्वा या सत्याला सामोरी जाऊन अमेयला जाब विचारेल का? की अविनाश यांच्यासोबतचं हे सोयीचं नवं नातं पुढे टिकवत राहील? या कथेचा पुढचा भाग वाचायला आवडेल का? पार्ट दोन हवी कशी कमेंट करा.